अहो डॉक्टर साहेब, आम्हाला उत्तर देत नाही तुम्ही. काय झालं?
तुम्ही दारू पिले असं माझा आरोप आहे. तुम्ही दारू पिऊन कसं काय तुम्ही इकडे पेशंट सरकारी दवाखान्यामध्ये तपासताय? काय प्रकार आहे हा?
टेस्ट करा त्यांची.
तुम्ही तुम्ही नाही नाही, तुम्ही आहे ना इकडे बघा, माझा हात उगारला डॉक्टर साहेब, एक लहान मुलाचा जीव गेलेला आहे इथे.
ते मला सांगा ना, मी सांगितलं ना पीएम करा.
नाही नाही, मग तुम्ही दारू पिऊन तुम्ही इकडे ड्युटीवर येत्या? दारू पिऊन ड्युटीवर तुम्ही करताय का इथे काम?
अहो ऐका, मला 2 दिवसापासून खोकला आहे.
हा मग?
का माझा आवाज म्हणून बदललाय.
साहेब, उडाउडीची उत्तर नकोय.
इथं?
अजिबात नाही. काय?
याच्यावर कारवाई झाली पाहिजे. दारू पिऊन इथे सरकारी हॉस्पिटलमध्ये काम करताय.
त्यांचं मेडिकल करा.
इथे आता एक मुलाचा शव आलेला त्या मुलाचा पीएम, त्या मुलाचा पीएमचं सगळं हे पाहतायत आणि तिकडे हे दारू पिऊन पाहतायत.
तुम्हाला खोकला आहे म्हणजे? हा?
हे सरकारी
साहेब, तुम्हाला काय कळलं आहे का? आमच्या मुलाचा जीव गेला साहेब.
अहो मी
काय?
यांची अवस्था पहा, यांची अवस्था पहा.
मेडिकल करा ना.
आमच्या मुलाचा जीव गेलाय, तुम्ही ड्रिंक करून काय साहेब काय?
हे बघ, मला खोकला आहे.
अहो, तुम्हाला खोकला होतो, तुम्ही दारू पिऊन मुलाचा शव का?
तुम्ही ऐका ना सर, तुम्हाला खोकला आहे ना?
अप्पर रेस्पिरेटरी इन्फेक्शन आहे मला. तुम्ही असं का
सर, हे बघा ना.
ओ, यांचं आहे ना, यांची आता टेस्ट करा.
आपण ड्रिंक करण्याचा पर्याय नाही ना.
यांची आता टेस्ट करा लगेच. यांना बडतर्फ करा इथून. सरकारी दवाखान्यामध्ये असे असे डॉक्टर ठेवतात का?
तुम्हाला खोकला येतोय साहेब.
लोकांच्या जीवाशी खेळायला असे डॉक्टर ठेवतात का?
तुम्हाला खोकला आहे ना? खोकला आहे, मान्य आहे. आम्ही तुम्हाला बाहेर बोलवलं साहेब, आम्हाला सांगा तुम्ही डायरेक्ट इकडे का निघून आले? आम्हाला का उत्तर दिलं नाही तिथं?
काय झालं म्हणून?
तुम्ही उभे राहू शकत नाही साहेब. चला ना, उभे राहून आम्हाला उत्तर द्या. चला बाहेर जाऊ आपण.
यांची टेस्ट करा आत्ताच्या आत्ता.
नाही सर, तुम्ही चुकीचं वागताय.
यांना बडतर्फ करा.
हे बघा, अजूनही तुम्हाला सांगतो साहेब, हे बघा, आता काय आम्ही एवढे दूध खुळे माणसं नाही.
पेशंटला पाहताना मी उभाच होतो.
अहो, तुम्हाला लाज वाटायला पाहिजे, लाज.
मुलाचा पाय पकडला आणि direct सोडून दिला तुम्ही.
तुम्ही सरकारी दवाखान्यामध्ये काम करताय.
मुलाचा पाय धरला
तो हा.
आणि सोडून दिलं डायरेक्ट.
हा?
हा?
तर ही तुम्ही एक ॲलिगेशन.
हे बघा, यांची टेस्ट करा पहिली, यांची पहिली टेस्ट करा. आम्ही शुअर आहे याच्याबद्दल. यांची टेस्ट करा.
ॲलिगेशन प्लीज करू.
तुम्ही ॲलिगेशनचं बोलू नका. आम्ही सर्वांनी पाहिलंय काय चाललंय इथे ते.
तुमचा पेशंट येणार ज्यावेळेसपासून येणार असं मी 2 तास इथंच बसून आहे.
कोण?
अहो, त्यांना बोलता येत नाही.
विचारा.
त्यांना नीट बोलता येत नाही.
आले नंतर तुम्ही आले.
अहो, अगोदरच्या लोकांना विचार ना दादा, अगोदरच्या लोकांना विचार.
अहो, पण तुम्ही ड्रिंक केली आहे की नाही हे महत्वाचं आहे ना.
सरकारी दवाखान्यामध्ये
दारू पिली की नाही पिली?
नाही.
तुम्ही 2 मिनिटं उभे तर राहा ना. 2 मिनिटं उभे राहा बरं तुम्ही.
या आमच्याकडे बाईट द्या, बाहेर या, उभे राहून द्या.
सांगा
चला या. नाही, मेडिकलच करायचं.
अशा मुलाचं शव घेऊन आम्ही सरकारी दवाखान्यामध्ये आलेलो आहोत. सरकारी दवाखान्यामध्ये आता गेले जवळजवळ 1.5 तास ते 2 तास झाले आम्ही इथे आहोत. इथे आल्याच्या नंतर जे डॉक्टर आहेत की ज्या मुलाची चाचपणी करतायत किंवा त्यांचा सगळं चेक करतायत, ते डॉक्टर हे आहेत. यांच्याकडे एकदा तुम्ही पहा, ह्या डॉक्टरांना उभं पण राहता येत नाहीये. ऑन ड्युटी हे डॉक्टर दारू पिलेले आहेत आणि असे डॉक्टर आमच्या सरकारी दवाखान्यामध्ये आहेत आणि असे डॉक्टर आम्हाला ट्रीटमेंट देणार आहेत. म्हणजे लोकांच्या जीवाशी खेळण्यासाठी हा सगळा प्रकार चाललेला आहे. हे अतिशय निंदनीय आणि दुर्दैवी कृत्य आहे, याचा मी निषेध करते. ह्या डॉक्टरांना तात्काळ इकडून काढून टाका, बडतर्फ करा. हे असे डॉक्टर अतिशय धोकादायक आहेत. यांची टेस्ट केली पाहिजे आणि ह्या टेस्ट करण्यासाठी आम्ही बराच वेळ झाले यांच्याशी आम्ही संपर्क करतोय. टेस्ट करण्यासाठी कधीपासून त्यांची टेस्ट करण्यासाठी जे डॉक्टर आहेत ते अजून आले नाही. जवळजवळ पाऊण तास होऊन गेला आम्ही इथे थांबलेलो आहोत. रात्रीचे आपण पाहताय किती वाजले, आम्ही इथे सर्व सर्व माणसं इथे थांबले, अजून पण डॉक्टर आलेले नाहीयेत आणि काही उपचार आणि काही कारवाई होत नाहीये. त्या रूममध्ये त्या छोट्या मुलाचा मृतदेह ही असाच गुंडाळून पडलेला आहे. हे सरकारी दवाखान्याचं हे दुर्दैव पहा, इकडे आम्हाला हे अशा पद्धतीची ट्रीटमेंट मिळते.
काय सांगा, काय जाणवतं पाहून तुम्हाला?
आता जर पाहिलं असेल तर त्यांचं जे काही एक्झामिनेशन पाहिलं आपण जर पाहिलं तर त्यांचे प्युपिल्स डायलेटेड आहेत, आईज एकदम रेड आहेत, कंजेस्टेड आहेत, बिहेवियर थोडंसं अरोगंट आहे, स्वेटिंग आहे, पर्स्पिरेशन होत आहे. He might be under alcohol, he might be under alcohol consumption केलं असेल त्यांनी, पण पोलिसांनी त्यांचं सगळं हे करावं, ब्लड म्हणजे ब्लड तपासणी करावं, अल्कोहोल लेवल किती आहे.
इतक्या दुरीवरती पण त्यांचा घमघमाट वास येतोय दारूचा आणि ते जरा उभे पण राहू शकत नाही. तुम्ही उभे तर राहून दाखवा ना जरा 2 मिनिटं, एक 2-5 मिनिटं कॅमेरासमोर उभे राहून दाखवा ना. तुमच्याबद्दल माहिती तर सांगा ना जरा, तुमचं नाव वगैरे सांगा ना जरा. नाव सांगा ना साहेब आपले.
आपण सांगितलं उभं राहिलं.
नाव सांगा ना आपलं.
नाही सांगितलं नाही नाव सर. आता काय आहेत, हे पण डॉक्टर आहेत, केदारी नाव आहे त्यांचं. त्यांचं म्हणणं आहे का तुम्ही दारू पिल्यासारखं बिहेवियर दिसतंय.
बरं. केदारी सर कोण आहेत? You are sir. मला सिव्हिअर अप्पर रेस्पिरेटरी इन्फेक्शन होतं. माझं बोलणं पण चेंज झालेलं आहे. मी कोरेक्स, टस्क्यू आणि ते घसा काय ते गोळ्या असतात ना ते.
कंठ सुधारक.
आणि आज मी 2 बाटल्या पण माझ्या फार्मासिस्टना घेतल्या होत्या. मला असं अनइझिनेस होतं. बाकी लोअर रेस्पिरेटरी क्लिअर आहे मी काय, आणि त्याच्यामुळे ह्यांना विनाकारण तसं वाटण्याचं असं मला वाटतं, त्यांना असं म्हणायचं. ठीक.
बराच वेळ झालेला आहे.
मॅडम, तुम्ही एक रीतसर तक्रार द्या.
आणि ऐका ऐका, ह्यांच्या पेशंट नाही नाही ह्यांच्या पेशंटसाठी मी 1.5 घंटा वाट पाहतोय, केव्हा येतील केव्हा येतील.
रीतसर तक्रार देते.
त्या तुमच्या त्या फोर्सचं काय ते राजकुमारला त्यांना आम्ही फोन करत होतो, कुठे पेशंट, कुठे पेशंट.
डॉक्टर साहेब, हे अतिशय दुर्दैवी आणि धोकादायक आहे.
सर, काय तुम्हाला जाणवलं आता हे उभे राहिले, बोलतायत पण?
हे चांगलं नाही.
नाही, ॲक्च्युली आता फॉरेन्सिकमध्ये मी पण काम केलेलं आहे, तर हे जे काय आहे पोलिसांमार्फत सगळे तक्रार व्हावी आणि जे काही ब्लड सॅम्पल आहे ते घ्यावं, ही आमची भूमिका आहे. कारण ही गोष्ट चुकीची आहे. ही तुम्ही जर ऑन ड्युटी असाल आणि असं बिहेवियर असेल तर आमचा सगळा आदिवासी समाज इकडे येतो, त्यांना डिलिव्हरीला बाया असतात आणि जर असं बिहेवियर असेल तर is not good. त्यांच्यावर योग्य अशी कायद्याची कारवाई झाली पाहिजे.
नाही नाही, मला एका गोष्टी सांग ना, बिहेवियर म्हणजे काय काय असं व्हायला?
Sorry sir, don't speak. Just जे काय आहे ते पोलीस आणि मॅडम तक्रार देणार, त्यांचं होईल.
बरं, ठीक आहे.
सर, ब्लड रिपोर्ट मध्ये किती वेळानंतर समजतं अल्कोहोल कन्झ्युम केले का?
कन्झम्स केले. ॲक्च्युली त्या गोष्टी सगळ्या लिगल गोष्टी आहेत, ते जर इथे चेक होत नाही, ते सगळं आपल्याला चतुर्शृंगी
केमिकल ॲनालायझर
केमिकल अनालिसिस होतं तिकडे होतं सगळं.
ही प्रक्रिया पारदर्शकपणे पार पडला असं वाटतं का तुम्हाला हे चित्र पाहून?
ॲक्च्युली काय आहे, त्यामध्ये जर आपण पोलीस प्रशासन पाहिलं तर ते आपलं पोलीस प्रशासन चांगलं आहे, त्या 100% त्या पारदर्शक प्रमाणे होतील त्या. आणि आता तुम्ही पाहिलं ससूनमध्ये पण एक मोठी घटना घडली होती, त्यावेळेसपासून सरकारी डॉक्टर्स खूप चांगल्या प्रकारे काळजी घेत आहेत.